नमस्कार मित्रांनो, मी राज म्हात्रे, आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत चिंचपोकळी चिंतामणीच्या आगमनाला. हा हा मित्रांनो, आपण आता ब्रिजवर आहोत. मिरवणूक ब्रिजच्या त्या साईडहून निघणार आहे. चला आपण जाऊया आता. आणि मित्रांनो, अजून मिरवणुकीला सुरुवातही झाली नाही, पण आपल्याला गर्दी दाखवतो किती आहे. लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत तिथं.
हा आपल्या गणेश चौकीच्या दिशेने मार्गस्थ झालाय. कृपया आपण थोडासा मार्गस्थ व्हा. आपल्या लाडक्या चिंतामणी हा ब्रिजवर ना ब्रिजच्या उजव्या बाजूला, आमच्या उजव्या बाजूला येऊन थांबणार आहे. कृपया सर्वांना विनंती आहे, पुढे चला.
कृपया गणेशनाथ वाजवत वाजवत पुढे चला, वाजवत वाजवत पुढे चला.
जे पण जे पण स्पीकरवर लटकेले ते खाली या प्लीज. जे पण जे पण स्पीकर स्पीकरच्या वरती उभे आहे ते खाली या.
गणेशनाथ वाजवत वाजवत पुढे चला. मागून चिंतामणी येतोय, चला हळूहळू पुढे चला.
आता सांगतो, परत सांगणार नाही. सगळे खाली या.
गणेशनाथ
हॅलो, गेली वर्षभर ज्याची आतुरतेने आपण वाट पाहतो असा आपल्या आगमनाची चिंचपोकळीचा चिंतामणी आता काहीच मिनिटात या आपल्या नगरीत, चिंचपोकळी नगरीत गणेश चौकी समोर सर्वांना आपलं दर्शन घेण्यासाठी उपस्थित राहणार आहे. सर्वांनी या आगमन दिशेने स्वागत करायचंय. एका स्वरात आहे, चिंचपोकळीचा चिंतामणीचा, चिंचपोकळीचा चिंतामणीचा, आला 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 आला, चिंचपोकळीचा चिंतामणी आला. ठीक आहे, दोन मिनिटं. हे बांबूवरती कोण चालले त्यांनी खाली उतरा. बांबूवरती
मंगलमूर्ती, अरे गणपती बाप्पा, अरे मंगलमूर्ती, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. तुम्ही आहे त्या ठिकाणी उभे राहा बंधू भगिनींनो, धक्काबुक्की करू नका. आपल्या सोबत असलेल्या व्यक्तींची काळजी घ्या.
एकशे पाच वर्षाचा आपला लाडका आगमनाची चिंचपोकळीचा चिंतामणी याचा आपला लाडका नगरीमध्ये हार्दिक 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 स्वागत. आला आला आला.
ढोल ताशे कडाडले, नाद धुमे गगनी, चिंतामणीच्या दर्शनास ही अंबापुरी आली. पालखी निघाली चिंतामणीची, पालखी निघाली माझ्या बाप्पाची, पालखी निघाली. ढोल ताशे कडाडले, नाद धुमे गगनी.
गेली वर्षभर आपण एका लाडक्या चिंतामणीची वाट पाहतोय. असा आपला लाडका चिंतामणी आपल्या चिंतामणी नगरीमध्ये उपस्थित झालाय. एवढा लाडका समुदाय आज आपल्या लाडक्या चिंतामणीच्या आगमनासाठी उपस्थित सर्व भाविकांचं चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. आपण श्री गणेशनाथ यांना बाहेर मार्गस्थ करायचंय. शशी अंडे, आपला विनंती आहे, श्री गणेशनाथ वाद्यपथक यांना बसस्टॉपच्या दिशेने बाहेर मार्गस्थ करा. माझा लाडका चिंतामणी आला.
चिंतामणीचा, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. धन्यवाद, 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 लाख लाख धन्यवाद. या आगमनाच्या स्वागतासाठी आलेल्या सर्व गणेश भक्तांना नम्र विनंती, चला पुढे चला. बंधू भगिनींनो, दर्शन झालं, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला. चिंतामणी माझ्या उजव्या बाजूने जाणार आहे, लक्षात घ्या. उजव्या बाजूला, माझ्या उजव्या बाजूला, गणपतीच्या डाव्या बाजूला.
या तराफ्यावरती या तराफ्यावरती जे उभे आहेत, कृपया खाली उतरा.
गणेश गरम खाना डॉक्टर बाबा.
हॅलो हॅलो. लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ चिंचपोकळीच्या चिंतामणीचं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य जल्लोषात मंडळातर्फे स्वागत करण्यात येत आहे. लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ संपूर्ण कार्यकारिणी आता चिंचपोकळीच्या चिंतन चिंतामणी बाप्पाचं दर्शन घेणार आहे. बोला गणपती बाप्पा. मंडळाचे मानद सचिव श्री सुधीरजी साळवे, अध्यक्ष बाळासाहेब कांबळे, खजिनदार मंगेशजी दळवी. आता संपूर्ण कार्यकारिणी चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घेत आहे. चिंचपोकळीच्या चिंतामणीचा लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ चिंचपोकळीच्या चिंतामणीचं हार्दिक स्वागत करीत आहे. लालबागचा राजा.
तर मित्रांनो, आज आपण चिंचपोकळीच्या चिंतामणींच्या आगमन सोहळ्यात सहभागी झालो होतो. चिंतामणींनी त्यांच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केला. आपल्याला आत जाण्यासाठी चान्स नव्हता, तिथे बॅरिगेट्स लावलेले. तर आपण आता परत चाललेलो आहोत. तर मित्रांनो, खरं सांगायचं तर आज मी मुंबईला वेगळ्याच कामासाठी आलेलो, पण आपल्याला ट्रेनमध्ये आपला मित्र भेटला. त्यांनी सांगितलं की आज चिंचपोकळीच्या चिंतामणींचा आगमन सोहळा आहे. तर आपण आज एकटाच आलेलो. तर अचानक आज आपण आगमन सोहळ्याला सहभागी झालो होतो. तर आता आपण रेल्वे स्टेशनवर आलो, इथून आता आपण घरी जाणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण बघितलीच असेल आगमन सोहळ्याला लाखोंच्या संख्येनं गर्दी होते.
तर हाय मित्रांनो.
आपली व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.